वाट पाहुनी दिवस दिसा मागुनी दिस टळला. वाट पाहुनी दिवस दिसा मागुनी दिस टळला. सुरव्या आला तळपून गेला, मावळतीचा खळगालाला. गडनी सखे गडनी.
अरे वा, या तुमचीच वाट पाहत होतो. स्प्रिंगची झलक मात्र सबसे अलग. हा, इथे बे एरियामध्ये स्पेशली वर्षभर ऊन वाऱ्या पावसाचा सतत लपंडाव चालू असतो. आपल्या भारतात ऋतू बदल इतके ठळकपणाने जाणून येत नाहीत, परंतु इकडे फॉल, विंटर, स्प्रिंग, समर किंवा ऑटम असो, प्रत्येक ऋतू इतके वेगवेगळ्या छटा घेऊन येतो की त्याची दखल घेतल्याशिवाय राहवतच नाही. वसंत ऋतू अर्थात स्प्रिंग सीझन इथे अमेरिकेमध्ये आता बऱ्यापैकी रुळलेला आहे आणि सर्वत्र सुंदर, मोहक, रंगबिरंगी अशा फुलांनी बहार आलेली आहे. ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम तर संपूर्ण विश्वच भोगत आहे आणि यापुढेही भोगावे लागणार आहेत जर आपण सुधारलो नाही, वृक्षारोपण केलं नाही किंवा प्रदूषण नियंत्रणामध्ये आणलं नाही तर. आता वेळ आली आहे की आपण ह्या ग्लोबल वॉर्मिंगला ग्लोबल वॉर्निंग म्हणून सिरियसली घेतलं पाहिजे. स्प्रिंग असताना सुद्धा उन्हाच्या झळा इथं प्रखर होत चालल्यात, परंतु तरी सुद्धा तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल मंद हवेच्या झुळका दिवसभर चालू असतात. त्याशिवाय आकाश निरभ्र असतं बरेच दिवस, त्यामुळे इथे आउटडोअर ऍक्टिव्हिटीज आणि समारंभांना उधाण आलेलं असतं. Walking, running, jogging, trekking, cycling, photography या सर्वांसाठी हा अवधी तर आता सुकाळ आहे आणि याची पूर्णपणे लज्जत फक्त तरुणाईच नाही तर आबालवृद्ध, शाळकरी विद्यार्थी आणि अगदी मधुमाशा आणि भृंगराज सुद्धा लुटत आहेत. माळीकाम, बागवानी, गार्डनिंगसाठी तर हे उत्तम पर्वणीचे दिवस. इकडे बे एरियामध्ये पण तुम्हाला सर्वत्र रस्तोरस्तीच नाही तर प्रत्येकाच्या अंगणात सुद्धा रंगबिरंगी फुलांच्या रांगाच्या रांगा दिसतील. इकडे माझ्या अंगणात सुद्धा आता जांभळा लॅव्हेंडर मस्त फुललेला आहे, छान त्याला बहर आलेला आहे. आणि तुम्ही जर लॅव्हेंडरचं फूल जवळून पाहिलं तर ते मधमाशीसारखंच दिसतं आणि त्याच्या अंगावरचे खवले हे मधमाशीच्या पोळासारखेच दिसतात. अगदी प्रत्येक फुलावर एक मधमाशी घोंगावत आहे. मधसंचय आणि अमृत प्राशनात इतक्या गर्क आहेत की मी त्यांचे रोज बिनधास्त फोटो काढतोय, त्यांना डिस्टर्ब करतोय. पण ह्या इतक्या हँडसम माणसाला चावण्यातही त्यांना काही रस नसावा. अरे रे, पण त्यांचं रसप्राशन अन्यथाच चालू आहे. वर्षभर त्यांनी सुद्धा या स्प्रिंगच्या सीझनची आतुरतेने वाट पाहिलेली आहे.
आणि मला सुद्धा ही फुलं, फुलपाखरं या मधमाशांसोबत टाइमपास करायला वेळ मिळतोय कुठून? तर एरवी इकडे बे एरियामध्ये मुलांना शाळातून पिकअप ड्रॉप करण्याची जबाबदारी पालकांवरच असते. परंतु thanks to spring season, या वसंत ऋतूचे डोंगरा इतके आभार की मुलींनी सुद्धा हा संकल्प सोडला आहे की स्प्रिंग सीझन संपस्तोवर त्या शाळेला पैदल किंवा पेडल मारत सायकलनी जाणार येणार. त्यामुळे मला आता 2 महिन्यापुरती थोडीफार अशी उसंत मिळणार आहे. लेकरं स्वावलंबी होत आहेत याचा आनंद आहेच, परंतु आईबापाला काळजी चुकते का? आपसुकच शाळा सुटण्याची वेळ झाली, अर्थात पिकअपची वेळ झाली की पावले आपोआपच घरात अंगणात चकरा मारू लागतात. शाळा तशा अगदी 1.5-2 मैलांवरच आहेत, परंतु घड्याळाच्या काट्याच्या प्रत्येक टिक सोबत जणू काय मन बाळांची पावलेच मोजत असतं. मग तशातच वाट पाहता पाहता घरात अंगणात परसात फिरताना या झाडाझुडपांशी संवाद, या पाखरांशी हितगुज सुरू होतात. आज ठरवलं तुमच्याशी थोडंसं हितगुज साधावं प्रतिक्षा या विषयावरती आणि तुम्हाला थोडंसं अंगणातला स्प्रिंगचा बहर सुद्धा दाखवावा. चला, आली आमची बबडी.
तुम्हाला कसं कळतंय रोज मी आलीये?
असंच मी वाट बघत असतो. एखाद्या आपल्या जीवलगाची आतुरतेने वाट पाहणं, प्रतिक्षा करणं हे सुद्धा आपल्या संस्कृतीचा एक भाग होऊन गेलं होतं नाही? आणि कितीतरी ओवी, कितीतरी गीतांचा विषय ठरला हा इंतजार. पूर्वी टपालानी लोक एकमेकांना खुशाली कळवत होते, मग त्यांच्या उत्तराची वाट पाहणं, त्यामध्ये पण एक वेगळीच मजा होती. जरी आजकाल व्हॉट्सॲप आणि इतर सोशल मीडिया वगैरे इंटरनेटवरनं हे सगळं काही फार सुलभ आणि जलद झालेलं आहे, तरी पण ती तळमळ त्याच्यामध्ये जाणवत नाही. आधी आपण रिझल्टसाठी सुद्धा पोस्टमॅनची वाट पाहायचो, पण आता पोस्टमॅनच इतिहास जमा होत चाललेत. या मोबाईल फोन्सच्या प्रादुर्भावामुळे तर वाट बघण्यातला चार्मच सगळा निसटून गेलेला आहे. लोक हल्ली माणसांची वाट पाहत नाही, तर त्या माणसाच्या कॉल्सची वाट पाहतात. आणि मोबाईलवाले तर सगळ्यात खोटारडी जमात आहे. असतात अजूनही स्वारगेटला, पण सांगतात पुलगेटला. जो मजा इंतजार में वो कहा वसले यार में, असं प्रख्यात शायर सांगून गेलेले आहेत. परंतु खरंच वाट पाहणं हे सुद्धा कधी कधी एखाद्या शिक्षेपेक्षा कमी नसतं. वाट पाहायला लागणे इतकी जुलमी शिक्षा दुसरी नसावी. मन चिंती ते वैरीही न चिंती ही म्हण कदाचित यातूनच आली असावी. मग हा जुलूम, ही शिक्षा सोपी वाटण्याकरता प्रयोगात आणावी लागतात काही भावनिक तंत्र, जसं की उंबऱ्यावरती पेला उपडा ठेवणं किंवा पाण्याच्या भरलेल्या हंड्यामध्ये लाटणं भिजवणं, या उमेदीने की येणारा घरी लवकर परत यावा. आणि मी स्वतः हे चित्र लहानपणी अनुभवलंय, पाहिलंय घराघरातून कसे लोक वाट पाहताना कासावीस होत आणि मग हे छोटे छोटे तंत्र ते प्रयोगात आणत. अंधश्रद्धा वाटाव्या अशा कल्पना किंवा अगदी बाळबोध असे हे तंत्र, परंतु त्यामध्ये किती जिव्हाळा, किती काळजी लपलेली होती. कुणीतरी आपल्या भेटीला कासावीस आहे, आपलीही कुठेतरी आतुरतेने वाट पाहिली जात आहे. आपण सुखरूप असण्यासाठी महाभूतांकडे साकडं घातलं जात आहे. हे सगळं पाहिल्यानंतर आलेल्या त्या व्यक्तीचंही मन अगदी भारावून जात असेल नाही?
मग त्यालाही त्याच्या या मायाळू माणसांसाठी आणखी काहीतरी करण्याची उमेद, ऊर्जा, हुरूप मिळत असावा. आपल्या आजी पणजींच्या बटव्यामध्ये केवळ गुणकारी औषधं, वनस्पती, जडीबुटी, नुसखेच नाहीत, तर तो समृद्ध आहे अशा अनेक माहिती, गोष्टी, कहाण्या आणि तंत्रांनी, जे की वरचेवर बुरसटलेले वाटत असले तरी सुद्धा त्यामध्ये सामाजिक बांधिलकी, आपुलकी, प्रेम, माया जपण्याची विलक्षण शक्ती आहे. माणसाला माणसाशी बांधून ठेवण्याची खटपट आहे आणि हा वारसा जरी पुरोगामी म्हणवणाऱ्या या आपल्या पिढीने नकारला असेल तरी स्वतः असे काय तारे तोडलेत, उलट एकमेकांना दूर लोटत निघालेत. वाढदिवस, सण समारंभाला ओवाळणं, औक्षण करणं, आजारपणामध्ये दृष्ट काढणं, परगावाहून वापस आलेल्या आपल्या माणसावरून भाकर तुकडा उतरून टाकणं किंवा आपल्या माणसाला एखाद्या संकटातून वाट मिळावी म्हणून देव पाण्यात ठेवणं आणि अगदी बाळाच्या गालावर तीट काढणं, ही सुद्धा छोटी छोटी तंत्र जी आहेत ती पिढीजात चालत आलेली आहे आणि याच्यामध्ये किती भावनिक गुंतागुंत दिसते. यात कुठनं आली अंधश्रद्धा? आणि असली जरी तरी ती माया लावणारी आहे आणि माया वाढवणारी आहे दुतर्फा, आणि ज्यामुळे कुणाला काही अपाय तर होत नाहीये ना. ही साधारण वाटणारी छोटी छोटी तंत्र जरी अबोल असली तरी त्यांचा परिणाम अमोल आहे. या भोळ्या भाबड्या समजुतींमध्ये किती तर्क आहे, किती तथ्य आहे हा वेगळा विषय आहे, पण प्रेम नेहमी शाब्दिक नसतं. अनेकांना तर शब्दातून प्रेम व्यक्त करणं जमतही नाही. अशा वेळी हीच छोटी तंत्र, या कल्पना, या रीती या शब्दापेक्षाही अधिक प्रभावी आणि खऱ्या ठरतात. प्रत्येक गोष्टीमध्ये लॉजिक बघायचं नसतं. इकडे अमेरिकेत नसेल तितकं भारतात भारतीय पालक आता सतत मुलांना I love you, I love you म्हणत असतात आणि मुलांनी सुद्धा लव्ह you to म्हणणं अनिवार्य असतं. किती हे सगळं बळेच आणि सुपरफिशियल झालेलं आहे. अरे बरं झालं आलास, तुझीच वाट पाहत होते सगळे. कुठे होतास? नाही आलास तर बघ हा, लवकर ये, मी थांबलोय. असं जर का आपण एरवी किंवा एखाद्या कार्यात एखाद्या पाहुण्याला म्हटलं तर त्याला किती महत्व दिल्यासारखं वाटायचं. अगदी माणूस वेळात वेळ काढून सुद्धा आवर्जून जायचा. अतिथी देवो भव म्हणणारी आपली संस्कृती, पण पाहुणे तर सोडाच, आता यजमानगिरीतही तो आग्रह, ती दिलदारी उरलेली नाहीये. पंक्ती प्रपंच चाललाय सगळीकडेच. RSVP लिहितात निमंत्रणावरही आता आपल्याकडे, जेणेकरून खर्च तर आटोक्यात येईलच, परंतु कुणाची वाटही पाहावी लागणार नाही. एवढं मोठं ते इंटरनेटचं जाळं, तो सोशल मीडियाचा पसारा, ज्याने सगळं दूरचं आपल्या जवळ आणलेलं आहे, परंतु त्यामुळे आपण आपल्या जवळचं दूर लोटत चाललो आहोत. आणि अशा वेळी ही अशी छोटी छोटी जी अबोल तंत्र आहेत ती अजूनही आपली जादू टिकून आहेत आणि त्यांची सुखद आश्चर्यकारक अनुभूती, प्रचिती मी स्वतः अनेकदा मिळवलेली आहे. शब्दांच्या पलीकडचं सांगणारे हे छोटे छोटे तंत्र तुमच्याही भागात असतील ना काही? काय आहेत तुमचे अनुभव?
शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले, शब्दांच्या.